हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर बघा वालाच्या शेंगा आहेत इथे आणि खूप छान टेस्टी लागते वालाच्या शेंगाची भाजी. तर आमच्या विदर्भामध्ये याला वालाच्या शेंगा म्हणतात, कोणी काय काय म्हणते माहीत नाही, कोणी घेवडा म्हणते, कोणी काय म्हणते, पण ह्या आहेत आमच्याकडल्या वालाच्या शेंगा आणि खूप टेस्टी लागते याची भाजी. तर सगळ्यांनी नक्की माझी रेसिपी पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर माझ्या रोज डेली अपलोड होतात रेसिपीचे व्हिडिओ, तर नक्की बघा. आणि हे जे वालाचे जे बिया असतात ह्या तर खूपच छान लागतात भाजीमध्ये, तर नक्की तुम्हीसुद्धा माझी रेसिपी बघा, बनवून खा. तर चला आता मी रेसिपी बनवते. तर खूप छान अशा टेस्टी लागतात ह्या वालाच्या शेंगाची भाजी. तर चला आता मी पूर्ण पूर्ण रेसिपी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता इथे टाकून घेते मी तेल. तेल आपल्या आवडीनुसार घ्यायचं, कोणाला कमी लागते कोणाला जास्त लागते. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. एकदम सोप्या पद्धतीची दाखवते मी तुम्हाला, सोप्या पद्धतीची आणि टेस्टीसुद्धा. तर बघा आता इथे टाकणार आहे मी जिरं. आपलं फोडणीला पहिले जिरं मोहरीशिवाय भाजीच होत नाही. तर बघा जिरं आणि मोहरी ही भाजीमधली मेन असते. आणि थोडीशी टेस्ट येण्यासाठी भाजीला मी हे दोन मिर लाल मिरच्या टाकते. कोणी टाकत असेल कोणी नसेल टाकत, पण मी टाकत असते. बघा छान जिरं मोहरी तडतडत आहे. आता आपल्याला इथे टाकून घ्यायचे लाल तिखट. हे छान तेलामध्ये होते, त्यामुळे मी अगोदरच लाल तिखट टाकून घेत असते. तर थोडेसे झणझणीत पाहिजे आपल्याला. आता टाकायचे आपल्याला ओला मसाला. मी ओला मसाला काढूनच ठेवलेला आहे. आणि त्या हे बघा हे ओला मसाला मी काढून ठेवलेला आहे मटणाच्या भाजीसाठी, आलूच्या भाजीसाठी, वांग्याच्या भाजीसाठी, ज्या आपण मसाल्याच्या भाज्या बनवतो त्याच्यासाठी मी हे हा टाकत असते. तर आता इथे आपल्याला टाकायचा आहे हा मसाला. तर हा ओला मसाला आहे, त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसण, जिरं, अद्रक, सांबार आणि हे सर्व मी मी काढलेलं आहे.
आता टाकायचं टोमॅटो. बघा मसाला छान असं तेल सुटलंय त्याला. आता टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता टाकायचं मीठ. मीठ आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. तर इथे मी शेंगदाणेसुद्धा वापरते, पण माझी आई खात नाही शेंगदाणे, त्याच्यामुळं मग मी आज स्किप केलेले आहे, टाकले नाही. तर तसेसुद्धा खूप छान होते. आणि एखाद्या वेळेस मुलं खात नाहीत ना, तर मुलांसाठी शेंगदाणे टाकून बघा, खूप टेस्टी लागते. शेंगदाण्याचं जे कूट असते ते टाकायचं. तर बघा याचा ठसका होत आहे. बघा किती छान असा भाजलेला आहे मसाला. आता इथे मी टाकून देणार आहे ह्या शेंगा. बघा किती छान हिरव्यागार शेंगा आहेत. आणि हिवाळा म्हटलं की सर्व भाजीपाला एकदम छान ताजा ताजा भेटतो. तर ह्या अर्धा किलो शेंगा आहेत, तर चार जणांसाठी मी बनवत आहे अर्धा किलो शेंगा. तर ह्या आपल्याला सुक्याच बनवायच्या आहेत, त्याच्यामुळे जास्त घेतलेल्या आहेत मी. हे फक्त आपल्याला वाफेवर होऊ द्यायचं, याच्यात पाणी नाही टाकायचं. आणि गरज जर लागली तर मग थोडंसं प्लेटमध्ये गरम होऊ द्यायचं पाणी आणि ते टाकायचं. थोडंसं गरम पाणी समजा, तसं आपल्याला थंड पाणी जास्त नाही टाकायचं याच्यामध्ये, कारण त्यांनी या शेंगांची चव जाते. तर छान फिरवल्यात, आता झाकण ठेवून देते मी. आणि आता मस्त कमी गॅसवर ठेवून द्यायचं यायला, छान होतात. बघा आता मी इथे तुम्हाला दाखवणार आहे शेंगा कशा बिना तेला बिना पाण्याच्या शिजल्या आहेत. हे जो प्लेटचा जो घाम असतो त्याच्यावर शेंगा शिजतात. बघा एकदम अशा मस्त शेंगा आता शिजून तयार झालेल्या आहेत.
तर पाण्याचा एक थेंब सुद्धा नाही टाकला मी शेंगामध्ये, बिना पाण्याच्या शेंगा बनवलेल्या आहेत बघा. फक्त वाफेवर होऊ दिल्यात शेंगा. आणि तुम्हाला आता दाखवून दाखवते सुद्धा मी बघा. हे बघा गरम आहे खूप, पण बघा हा जो सोला आहे तो फुटलेला आहे. आणि ही पण शेंग बघा, हे बघा शिजलेली आहे बघा. तर अशा प्रकारे मी बनवलेली आहे मस्त अशी झणझणीत वालाच्या शेंगाची भाजी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा. तर ही वरण भातासोबत खूप छान अशी लागणारी शेंगाची भाजी आहे. तर बघू शकता, आता तुम्हाला दाखवते मी बघा. बघा किती छान अशा शेंगा झालेल्या आहेत बिना पाण्याच्या, दिसल्या ना बघा. सुक्या शेंगा बनवलेल्या आहेत मी या वालाच्या. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की शेंगाची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद सर्व ताईंचे आणि दादांचे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघा या शेंगा.